ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या आशीर्वादानं महंत मठाधिपती दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साकूर परिसरामध्ये बिरेवाडी रोडलगत जो हरिणाम अखंड हरिणाम सप्ताह फिरता नारळी सप्ताह जो सुरू आहे त्या सप्ताहाचा आजचा शेवटच्या दिवसाची सेवा भिवंडीचे काशीनाथ महाराज यां पाटील महामंडलेश्वर एक हजार आठ सॉरी काशीनाथ महाराज पाटील यांनी या आजच्या शेवटच्या दिवसाचं पुष्प गुंफलं. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. महाराज, काय सांगाल, आपण या ठिकाणी दोन हजार आठ साली देखील पहिल्या सप्ताहाला साकूर परिसरात आला होतात आणि आता दोन हजार चोवीस साली देखील या ठिकाणी आलात. कसं नियोजन त्यावेळेसचा आणि या याच्यामध्ये काय फरक जाणवला आपल्याला?
नियोजनामध्ये आम्ही अतिप्रसन्न आहोत. त्यावेळेसचा जरी असला तरी तेही नियोजन उत्कृष्टच होतं. देवाने देश धर्मजागृतीचा जो वसा ज्याने घेतलेला आहे त्या वारकरी संप्रदायाच्या प्रचाराने प्रसारानिमित्ताने आम्ही ज्या ज्या ठिकाणी धर्मकीर्तनाला जातो, असं आठ वर्षापूर्वी दोन हजार आठ साली आम्ही ज्यावेळेस साकूरला आलो होतो त्यावेळेस एक चमत्कार बाबांच्या कृपेने घडला होता. त्या चमत्काराची आठवण मी पुनश्च असणारा सर्व धर्मधन भाग्यवंतांना आणि पंचक्रोशीवाल्यांना देऊ इच्छितो की माझ्या गळ्यात तो असणारा विणा होता आणि माणिकगिरी महाराजजी माझ्यासमोर होते. त्यावेळेस खूप मोठा एक सर्प त्यावेळेस हरिपाठामध्ये आला होता. हा एक चमत्कारच होता आणि अजूनही तो इथे वास्तव्यास आहे सर्प, याची प्रचिती येते. ही अंधश्रद्धा म्हणून नाही, पण वारकरी संप्रदायाच्या तत्व प्रणालीचा प्रचार प्रसार करण्याकरता या साकूर परिसरातील आणि मांडवा परिसरातील ज्या काही या ग्रामस्थांनी हा सप्ताह आयोजित केलेला आहे त्या संदर्भात मी त्यांचं तोंड भरून कौतुक करेन आणि वारकरी संप्रदायाच्या तत्वप्रणालीला प्रचार प्रसार व्हावा आणि आपल्या सुजलाम सुफलाम व्हावं ही वारकरी संप्रदायाची असणारी तत्वप्रणाली फारच सुंदर आहे. आजच्या या साप्ताहिक सप्ताह जो केला किंवा सप्ताहाची कमिटी आहे त्यांचं अध्यक्षांचं आणि माननीय सरपंच शंकर पाटील साहेब आणि त्यांचे असणारे सर्व आणि महाराजांचे आम्ही विशेष आभार मानतो. आणि आपल्या या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की वारकरी संप्रदायाची तत्वप्रणाली जोपासण्याकरता जे धर्मकीर्तनांची आणि अखंड हरिनाम सप्ताहाची गरज आहे.
महाराज, आप, आपण एक सरकारी वकील देखील होतात असं ऐकण्यात आलेलं आहे आणि आपल्याला ज्यावेळेस कोर्टामध्ये कोर्टामध्ये ज्यावेळेस आपल्याला काहीतरी चर्चा झाली त्यावेळेस आपण कीर्तन निवडलं आणि तिथे सरकारी वकील पदाला राजीनामा दिला. नक्की काय किस्सा आहे तो?
त्याचा त्याचं कारण असं आहे, व म्हणजे वक्तृत्व, की म्हणजे कीर्ती आणि ल म्हणजे लक्षण. वक्तृत्व, कीर्ती आणि लक्षण याचं ऐक्य म्हणजे वकील. संतांचं वकील किंवा देवाचं वकील व्हावं या दृष्टिकोनातून आहे. त्यावेळेस असं झालं होतं की वकील हा आपल्या पोटापाण्यासाठी वकिली करत असतो, परंतु इथे धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना, या न्यायाने देवाचा असणारा प्रचार प्रसारानुसार देहकष्टभीती परोपकारे असं म्हटलेलं आहे. संतांच्या विभूती देहकष्टभीती परोपकारे, तर संतांची सेवा आम्हाला अत्यधिक प्रिय आहे आणि संतांची सेवा घडावी आणि सर्वसामान्य जीवाला सुख व्हावं यासाठी आम्ही तो त्याग केला.
अ, आमच्या गा- साकूर परिसरामध्ये एक तरुण युवा वर्ग देखील आहे. आता या ठिकाणी जी भोजन व्यवस्था सुरू आहे त्यामध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते देखील अ, वाढण्याचं काम करतायत.
मी त्यांचं तोंड भरून कौतुक करतो.
त्या काय तरुणांना काय गायडन्स काय कराल, काय मार्गदर्शन कराल?
आम्ही गायडन्स इतकंच करू की आपल्यासारख्या तरुणांनी जो अशा प्रकारचा उपक्रम राबवता आहात आणि अशा प्रकारचं हे पुण्यपदरात पाडून घेत आहात, ही फार मोठी बाब आहे. कलियुगामध्ये खऱ्या अर्थाने असा प्रकार करत नाहीत, पण तरुण वर्गांना पाहून आणि अशा प्रकारचा उपक्रम जो भोजनालयाचा करतात किंवा या असणाऱ्या सेवा करतात, या संदर्भात मी त्यांचं प्रत्यक्ष आभार मानतो, आपल्या सर्वांचा देखील आभार मानतो आणि या पंचक्रोशीतून असलेल्या सर्व जनतेचे आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद महाराज. अ, महामंडलेश्वर एक हजार आठ काशिनाथ महाराज पाटील यांची अखंड हरिणाम सप्ताहाची आजच्या शेवटच्या दिवसाची त्यांनी पुष्प गुंफलं, यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता तसेच त्यांनी युवा वर्गाला देखील मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे अ, तोंड भरून जे अ, बजरंग दलाचे कार्यकर्ते होते, जे अखंड सातही दिवस या अ, समाज कार्यात किंवा या धार्मिक कार्यक्रमात ज्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं होतं त्यांचं देखील तोंड भरून त्यांनी कौतुक केलेलं आहे. तसेच त्यांनी त्या अ, आधी वकील क्षेत्रात असताना त्यांच्यासोबत घडलेला किंवा वकिली अ, सरकारी वकील म्हणून देखील महाराज प्रचलित होते, मात्र त्यांनी अ, वकिली सोडता कीर्तन अ, कीर्तनरूपी सेवा निवडली, हा देखील किस्सा त्यांनी या, या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि अ, तरुणांना चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं मार्गदर्शन अ, भिवंडीहून आलेले काशिनाथ महाराज पाटील यांनी केलंय. D S news twenty four साठी अश्विनी पुरी, साकूर.